हॅलो गाईज, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार आहेत. तर तुम्ही बोलाल मी कुठे आहे, तर मी बसली आहे बसमध्ये. आम्ही चाललो शिर्डीला बसमध्ये आणि वाजलेले आहेत 11 रात्रीचे आणि आम्ही निघालेलो आहोत. हा बघा आमचा सीट आहे. हा दीदी, कसा वाटते का?
मस्त.
मस्त वाटते. ओके.
ओके.
सना सांग, चाललो आम्ही शिर्डीला. हा. तर तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला उद्या बाबांचे दर्शन देणार आहे. पूर्ण बस अजून खाली आहे. ही आपली बस आहे. दीदीला ठेवा वरती. आणि हा सीट आम्ही घेतलाय. दीदी, बस मस्त आहे ना? आवडला? आवडला? ओके. गाईज, आता आम्ही बसलो. दीदी, मजा येते ना? खूप मजा येते गाईज. आणि माझा नो मेकअप फेस आहे, काहीच मेकअप वगैरे नाही केला. रात्रीचे 11 वाजलेत आणि आम्ही निघालेलो आहोत शिर्डीला जायला.
अरे वरती या वरच्या बारा ना इकडं.
हो. कुठे चालले?
इकडं ना.
हो, कुठे चाललेत?
शिर्डी.
शिर्डी ना? आता कुठे चालले?
आता जरा नाश्ता काहीतरी थंडा बिंडा आणतो.
हो, दीदीला मी खाऊ घेतले आणि आमची बॅग. हा वरती एसी आहे दीदी, हवा येतो. काही इथे वरती मस्त एसी पण.
तू शूट चालू कर.
<laughs> एसी तिला मज्जा आली गाईज, फर्स्ट टाइम एसी मध्ये, सॉरी बस मध्ये बसली ती. ये लागेल डोक्याला वरती. ये मी एसी ओपन करते मी, बस. येते हवा. हा, यांना सांग आपण काय चाललं, सांग ना, सांग. शिर्डीला. हा. दादाला ना तिथे दादा घरी आहे.
गाईस, आता बघा, हिची इच्छा होती की शिर्डीला जायची बसला.
आणि मला स्लीपर बस मध्ये जायचं होतं आणि स्लीपर बसच भेटलेली आहे आणि आम्ही निघालेलो आहोत.
बघू शकता, बस अजून भरली, आता अर्धी भरली आहे, थोडा बाकी आहेत.
ए बाई, भरली होती.
आहेत खारबावची मंडळी आहेत,
हे लोक पण शिर्डीलाच चालले.
ते लोक पण शिर्डीला चालले आहेत.
ए, हाय करा आमच्या ब्लॉग मध्ये जरा.
हे बघा, हे बघा, माझा दोस्त आहे खारबावचा.
बाय. तिघ पण आला स्टार.
रील स्टार ना तुम्ही?
मग.
कोण कोण आहे? नाव का?
एक दादा आहे ना तो भाऊ.
मग आता थांबणार पण नाही बस आपली, काय अशीच.
माहीत आता काय थांबली तर थांबली.
कुठला गाणी बोलते? तुला कोणी शिकवला? कोणी शिकवला यो गाणी? कुठून शिकली? आता बोलून दाखव, बोलून दाखव. तसं ना, पूर्ण बोल.
झापूक झुपूक बोल. तुझी कंबर बोल, तुझी कंबर बोल. एक नंबर बोल, तुझी कंबर बोल. पडशील का? गाईस, मी तुम्हाला बस दाखवते. कलर कॉम्बिनेशन एवढं मस्त आहे, सगळं ब्राईट ब्राईट वाटते एकदम. आणि हे आमची सीट. ओ ए मारते का ग?
होती का म्हणत.
ओ बोलते गाईज, मी ओ बोलते नाही, ओ बोलते लगे. पप्पा पोरा बोलतात ना वैभव दादा, मला की ती बोलते वैभव दादा. सगळ्यांचा सगळा कॉपी करते.
चल चल तिकडं.
चला या वरती.
ती या वरती ठेव ना बॉटल, ती इकडे खाचा दिली आहे. आता शिर्डीला जायची इच्छा होती, झाली पूर्ण. आता निघलोय, आता बघूया बसचा. दीदी.
किती दिवस आपण बोलतो ना शिर्डी जाऊ, शिर्डीला जाऊ, शिर्डीला.
हा, ते काय म्हणजे बसला जायची इच्छा होती असा.
आणि ते पण स्लीपर.
स्लीपर बसला आता बघू.
मी अशी फर्स्ट टाइम बसले स्लीपर बस मध्ये. मला बसायचं होतं. हे एकदा पुण्याला गेले होते ना, तेव्हा स्लीपर बस मध्ये बसून आलेले आणि तेव्हा मला एक सांगितलं होतं का मस्त असतं, मज्जा येते.
पेटगावला गेलतो आम्ही.
पेटगाव मैदान बघायला. हा, तेव्हापासून मग हे आमचं
मेन मथुरसाठी गेलतो बघायला मी. मथुर होता ना त्याशी, राजाना मथुर, ती मस्त होली शरद बघायच्या लायकीची झाली मला. हा, कशाला घालतो उतरते तू?
तर आता बघूया मध्ये कुठे बस वगैरे थांबली तर मी शूट घेईन, काय वाटलंच तर दाखवावा, नाहीतर डायरेक्टली शिर्डीला पोचल्यावरती उद्या दर्शनाला जाताना व्लॉग चालू करेन. गाईस, आता आम्ही पोचलो शिर्डीला.
झोपलो आता मस्त सुखा.
मस्त झोपलो आणि आता झोपले.
मी किती झोपलो.
आता उठा, चला आता उतरतो खाली आणि रूम घेतो.
मॉर्निंग बघा.
गाईज, आता फायनली आम्ही रूम घेतलाय आणि बघा अवतार. आम्ही बसमध्ये झोपलो होतो. आता चेंज करू, आंघोळ करू आणि जाऊ दर्शनाला. आता वाजलेत 5. हा, 5 वाजलेत. सो चला, Good morning guys.
Good morning.
तर आता आम्ही जस्ट उठलो. तर सकाळी आल्यावरती रूम वगैरे घेतला, थोडा झोपलो वगैरे, आता फ्रेश झालो. तर आता आम्ही निघालेलो आहोत दर्शनाला. बघूया, तिकडे मोबाईल अलाउड नाहीच आहे. नाही जमलं तर नाही शूट करणार, बाहेरचं सगळं दाखवीन. सो चला, जायचा? Ready?
Ready.
Let's go.
गाईज, इथे खाली खेळणी आहेत, खेळणी दाखवली.
तुला काय पाहिजे?
तू काय घेशील? काय खेळणी घेशील?
दोन खाऊ.
दोन. आणि दादाला?
त्याला काय?
कार. बेबोला?
बेबोया.
Doll doll.
दोन.
मिष्टाला?
मिस्टरा दोन.
हा.
चला.
चला, खिडकी लावू का? आता आम्ही खाली उतरलो आणि रूमच्या बाहेरच आहे आणि इकडे हिचा बाबा लगेच बोलते घ्या. ए वियाना, काय ग?
हा, बाबा बेबोला वाजवायला जायचं.
बेबोला वाजवायला घ्यायचा. काय? चला, लवकर चला.
भरपूर कमी केलं.
गाईज, मोबाईल अलाउड नाहीच आहे. आता आम्ही
का बेबोला?
आम्ही आता जाऊ आणि ठेवू मोबाईल.
चल, फोटो काढू ना.
चला आपण फोटो.
उभी व्हिडिओ.
तर गाईस, ही आहे बाबांची मूर्ती, तुम्ही बघू शकता, खूप मस्त वाटते. आणि लोटस आहे. कुठे फिरता?
आता चाललो आम्ही दर्शनाला, चला.
आता चाललो दर्शनाला. फोटोज वगैरे काढून घेतले आताच. आता आम्हाला जायचंय 7 नंबर गेटला. आम्ही चाललो 7 नंबर गेटला. अजून अजून. हॅलो गाईज, आता आम्ही मोबाईल लॉकरला ठेवून देतो. मोबाईल अलाउड नाही आहे, तर मोबाईल इथेच ठेवून आम्ही जाणार आहोत आणि बाहेर आल्यावरती बघूया. तुम्हाला दाखवते काय ते. तर गाईज, आम्ही आता VIP pass काढलेला आहे. खूप गर्दी आहे.
आता मोबाईल जमा करायचे.
आपण मोबाईल आता इथे आम्ही जमा करतो. आल्यावरती आता काय शूट करायचं ते मी करते, बघूया. नाही जमणार आतमध्ये घेऊन जायला. स्विच ऑफ करू ना. चला बाय गाईज, आता मी मोबाईल ठेवते. तर गाईज, आता फायनली आम्ही दर्शन करून आलो. प्रसाद भेटलाय आणि फुल आणि हा निंबाचा पाला आणि मोदक.
फायनली दर्शन झालं आमचा.
झाला, मस्त झाला एकदम नाही.
हो, गजरा बिजरा घालून. हा.
तिथं मला दिला ना गजरा.
हा, एके लेडीजने दिला दिला.
मला गजरा दिला मी लगेच शेअर केला.
करीनावर दया आली तिच्या, तिने दिलं.
आणि मला गजरा पाहिजे पण होता. जेव्हा त्यांचा बघितला ना, मला असं वाटलं मला पण पाहिजे होता आणि लगेच थोड्या वेळात मला काही गजरा दिला. तर आता आम्ही आलो नाश्ता करायला. दीदी.
काय दीदी, काय खाशील तू? फ्रेंच फ्राईस? बाबा, तू खाशील?
आणि कॉफी.
हा.
कॉफी आणि फ्रेंच फ्राईज.
कॉफी आणि फ्रेंच फ्राईस. बाबा बाबा, अरे अरे, अरे, अरे. टकले कपडे कोणी आणलेत?
तुला दाखव कशी दिसते. कोणी कपडे आणलेत सांग.
चाचूने आणले.
आता यांचा डोसा आले, अर्धा फिनिश पण झाला.
तुला हा फ्रेंच फ्राईस.
ये लवकर, ये लवकर, ये लवकर.
गरम आहे.
कसं लागते वियाना? मस्त आहे.
मी खाऊ ना, खाऊ ना.
मी खाऊ? मी नको खाऊ. <laughs> तू कोणची पोरी आहे?
हॅलो.
हा,
हॅलो.
दोघांची आहे. गुड गर्ल.
शिर्डीला
दोघींची.
तरी
या कॉफी पियाला. संपले का ग?
घेतला त्यांनी.
कशा लागला? तर आता आम्ही नाश्ता वगैरे केला आणि रूम मधून बाहेर आलोय.
हा, चला.
रूम मधून, हॉटेल मधून बाहेर आलोय आणि बघूया आता कुठे जातो. काय आहेत ना घरी? दाखव, कोको घेतले दाखव.
या काय कशा घेतले मग?
हे कशाला घेतले मग?
ये ये देऊ का रिटर्न?
हाँ, ये देखो स्ट्रॉबेरी वाला फैन.
धर ते.
अरे तिथे तशीच भांडी आहेत घरी.
कितीला आहे? हॅलो.
दाखव अजून काय घेतलं आहे तुझ्या घरी तरी घेतला.
हा.
आणि अजून इकडे हे घेतले.
कितीला आहे? सुट्ट्या आहेत का 100 रुपये?
आहे ना पिशवी. बेबोला, मिश्काला, विहानाला.
मना.
घेतले बघ गाड्या हे ते. हा काय तुला घेऊ का? तुझी आई ती अटकते ही चप्पल. नको मग जाऊन दे, अटकते.
मी सगळे हातात.
हा चालले मस्त बॅग बिग आहेत बघा.
हा चालेल. तर आता फायनली आम्ही आलो रूमवरती. ओ आणि ही बघा कपडे वगैरे काढून ती भांडी खोलली आणि खेळायला पण बसली. आणि बघू, आमचा विचार आहे शनिशिंगणापूरला जायचं इकडनं. काय म्हणजे फिक्स नाही, गेलो तर तुम्हाला दाखवेनच.